Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. संशयास्पदरित्या मृत पावलेली डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी एकल महिला संघटनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. सविस्तर वृत्त असे की जिल्ह्यात व राज्यात महिला, मुली, बालिकांवरील अत्याचाराच्या अनेक घटना नित्याने घडत आहेत. याकडे शासन प्रशासन जबाबदारीने गंभीर नाही. महिलांना व सर्व ठिकाणी सुरक्षितता असणे यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, परंतु डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या की हत्या करायला भाग पाडणारी यंत्रणा जी पोलीस अधिकारी, आरोग्य अधिकारी व राजकीय लोकांच्या दबावामुळे संपदाच्या झालेल्या हत्या याची गंभीरतेने दखल घेणे व सध्या समाजात आरोपींची वाढलेली गुंड प्रवृत्ती दिसते. या घटनेचा निषेध करत एकल महिला संघटनाच्या वतीने बीडच्या लेकीला डॉक्टर संपदाला मृत्योत्तर तरी न्याय मिळावा यासाठी मागण्या पुढीलप्रमाणे करण्यात आल्या आहेत. राज्यातील शांतता आणि सुव्यवस्था रसातळाला गेली असून फलटण येथील जाहीर कार्यक्रमात मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी खासदार निंबाळकर यांना क्लीन चिट दिल्यामुळे जनतेमध्ये प्रचंड संताप आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी स्वतंत्र न्यायालयीन चौकशी समिती नेमावी. पोलीस, आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी गुन्हेगारांना व डॉक्टर संपदांच्या तक्रारीची वेळीच दखल न घेऊन जबाबदारी टाळणाऱ्या दोन्ही विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी. डॉक्टर संपदा मुंडेंनी दिलेल्या लेखी तक्रारीमध्ये नमूद केलेला पी ए व खासदारांविरुद्ध गुन्हे नोंद व्हावीत. न्यायालयीन निष्पक्ष चौकशी व्हावी. ग्रामीण आरोग्य सेवेत कार्यरत महिला डॉक्टर आणि आरोग्य सेविकांसाठी सर्व ठिकाणी सुरक्षित निवास, लैंगिक छळ प्रतिबंधक यंत्रणा आणि तक्रार निवारण समित्या तातडीने कार्यान्वित कराव्यात. महाराष्ट्र राज्यात सर्व सरकारी रुग्णालयामध्ये महिला सुरक्षा धोरण लागू करावे या मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी एकल महिला संघटनेच्या शिल्पा पंडित, रुक्मिणी नागापुरे, रेखा खंडागळे, साक्षीताई, पूजा वजीर, समीक्षा वाघमारे, अनिता खंडागळे उपस्थित होत्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते नितीन जायभाये, श्याम मार्कंडे, डीजी तांदळे सर व doctor Sanjay Tandale sir, Anil Kachare sir हे देखील उपस्थित होते.
वतीने जो आपल्या आपल्या जिल्ह्यातली जी मुलगी आहे संपदा मुंडे, हिच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आम हे हा आपला महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या वतीने चालणारा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये अशी काळीमा फासणारी घटना इथे घडलेली आहे. तर त्याच माझ्या बहिणीला, माझ्या ऊसतोड कामगाराचा जिल्हा ज्याची ओळख आहे बीड जिल्ह्याची मुलगी आहे ती गरीब कुटुंबामधली, आणि अशा हजारो मुलीवर अन्याय होतो आणि याचा खटला नंतर कोर्टामध्ये म्हणजे केला जातो. हा खटला कोर्टात न करता त्याला म्हणजे रस्त्यालाच फाशी दिली पाहिजे. ज्याच्यावर अन्याय झाला त्याला तिथेच फाशी झाली पाहिजे. याच्यासाठी मी- आम्ही आज सगळे ह्या वतीने आज इथे उपस्थित आहोत आणि आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे आणि नक्कीच माझ्या बहिणीला न्याय भेटेल आम्ही अशा आशा बाळगतो.
ओके, छान दिलं. चला.
आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, बीड. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.